नाही. 2000 सैनिक खाली उभं होतं की ठरलं होतं दुसरा सुरुंग उडला की ते 2000 सैनिक जाणार. पण झाली अशी गंमत की तो जो सुरुंग उडला त्यांनी आपले काही लोक तर गेलेच, पण त्यांचे अनेक लोक त्याच बुरुजाच्या दगडांच्या वर्षावाखाली गाडले गेले. आझमला समजेना, पण तो म्हटला ठीक आहे, अजून एक सुरुंग आहे, तो उडला की मग तर काय एवढं मोठं खिंडार पडेल की माझी सगळी सेना त्याच्यातून जाईल आणि गड घेईल. पण तसं काही झालं नाही. दुसरा सुरुंग उडला आणि संपूर्ण बुरुजाचे जे सगळे दगड होते ते त्या 2000 सैनिकांवर पडले आणि ते स्वतःच त्याच्या खाली गाडले गेले. जे सैन्य आणलं होतं खाली आणखी त्या 2000 खेरीज काही लागणारच नाही असं आझमला वाटलं होतं, ओव्हर कॉन्फिडन्स. आणि त्यामुळे सैन्य संपलं आणि औरंगजेबाला धावपळ करून इथून पळून जावं लागलं. आपलं सैन्य जे सुरक्षित होतं गडाच्या वर ते त्वेषाने खाली आलं आणि उरले सुरले जे काही त्यांचे सैनिक होते त्यांचासुद्धा त्यांनी वध केला. इतक्या चित्तथरारक घटना.